नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचंच आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. उद्या आहे वैकुंठ चतुर्दशी, हरिहर भेट. तर वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय, ही हरिहर भेट काय असते, या दिवशी काय करतात, हीच माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. वैकुंठ चतुर्दशीला हरिहर भेट असते आणि हा योग वर्षातून फक्त एकदाच येतो बरं का. आणि ही पूजासुद्धा रात्री बरोबर बारा वाजता करायची असते. भगवान शंकरांप्रती ही एक कृतज्ञता असते असं म्हणतात. बघा, चातुर्मास जेव्हा सुरू होतो त्यावेळेला भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रावस्थेमध्ये जातात. भगवान शंकरांकडे येतो, त्यानंतर गणपती बाप्पा बसतात, गणपती बाप्पांकडे येतो, त्याच्यानंतर पितृपक्ष येतो, मग पितरदेवता, त्याच्यानंतर कुलदेवीकडे म्हणजे जेव्हा घट बसतात, आणि नंतर माता लक्ष्मीकडे. आणि आता देवउठणी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रावस्थेतून जागे होतात, तेव्हा भगवान शंकर हे पुन्हा सृष्टीचा कारभार भगवान श्रीहरी विष्णूंकडे देतात आणि ते कैलास पर्वतावर जातात. अशी ही कथा आहे. भगवान शंकरांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. तर यावर्षी वैकुंठ चतुर्दशी चार नोव्हेंबरला म्हणजे उद्याच आहे. त्याच्यामुळं आपल्याला उद्याच रात्री बारा वाजता हा सोहळा साजरा करायचा आहे. याच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंनी भगवान शंकरांची तुळशीपत्र वाहून पूजा आणि गळाभेट घेतली होती. म्हणूनच वैकुंठ चतुर्दशीला हरिहर भेट असं म्हणतात. हा एकच दिवस असा असतो की ज्या दिवशी भगवान शंकरांना तुळशीपत्र वाहून त्यांची पूजा करतात. प्रयागराजला, काशीला अतिशय दिव्य असा हा सोहळा असतो. नाशिकला सुद्धा कपालेश्वर महादेव मंदिरात खूप दिव्य असा हा सोहळा होतो. इतरही मंदिरामध्ये हा सोहळा खूप छान साजरा केला जातो. म्हणूनच हा सोहळा साध्या पद्धतीनं का होईना आपल्याला पण आपल्या घरी साजरा करायचा आहे आणि या सोहळ्याचे आपल्याला साक्षीदार व्हायचे आहे. तर चला, बरोबर चार नोव्हेंबरला म्हणजे उद्या रात्री बारा वाजता आपल्याला ही पूजा करून हा सोहळा आपल्याला संपन्न करायचा आहे. आता इथं मागच्या पूजेचा काही माझ्याकडे व्हिडिओ नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला आता इथं मी साधी पूजा करून दाखवते. माझी देव रोजची देवपूजा आता इथं झालेली आहे. आता मी सुद्धा उद्या ही पूजा करणार आहे, पण आज तुम्हाला मी इथं ही करून दाखवते, म्हणजे ही पूजा कशी करायचं हे तुमच्या लक्षात येईल. आता इथं मी देवपूजा झालेली आहे, त्याच्यामुळं या मूर्तींना पुन्हा अभिषेक नाही घालणार. देवांची आंघोळ झालेली आहे. आता इथं मी गणपती बाप्पांना घेतलं आहे, त्याच्यानंतर बाळकृष्णांना घेतलं आहे आणि महादेवाची पिंड घेतली. सर्वात पहिलं आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणात घ्यायची. गणपती बाप्पांना अगोदर स्वच्छ पाण्याने, त्याच्यानंतर पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर थोड्या अक्षता ठेवून स्थापन करायची.
गणपती बाप्पांना अष्टगंध लावायचं, अक्षदा व्हायच्या, त्याचबरोबर हळदी कुंकू आणि एक फूल व्हायचं आणि धूपदीप ओवाळायचा. त्याच्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ताम्हणात घ्यायची. बाळकृष्णांच्या मूर्तीला पण अगोदर स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने किंवा दह्याने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. हा अभिषेक करत असताना पुरुषसूक्त म्हणायचं किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत म्हणत अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर स्थापन करायची. भगवान श्रीहरी विष्णूंना अष्टगंध, अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करायचं, तुळशीपत्र अर्पण करायचं आणि त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करायचं. बघा, इतर वेळेला बाळकृष्णांना आपण तुळशीपत्रच वाहतो, बेलपत्र वाहत नाही. पण आता आपण वैकुंठ चतुर्दशीच्या निमित्तानं ही हरिहर भेट पूजा करत आहोत, म्हणून आता इथं बाळकृष्णांना बेलपत्र व्हायचे. एकशे आठ बेलपत्र वाहा, एक वाहा, जसे तुमच्याकडे असतील तेवढे वाहा. आणि हे बेलपत्र वाहताना शिवअष्टोत्तर नामावली म्हणायची किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत ही बेलपत्र व्हायची. त्याच्यानंतर धूपदीप ओवाळायचा. भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा झाल्यानंतर आपल्याला भगवान शंकरांची पूजा करायची. शिवलिंग ताम्हणामध्ये घेऊन अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून थोड्या अक्षता ठेवून त्यावर स्थापन करायचं. शिवलिंगाला भस्म, अष्टगंधा, अक्षदा वाहून घ्यायच्या. बाळकृष्णांना सुद्धा भस्म लावून घ्यायचं बरं का, ते सांगायचं राहून गेलं. आपण बेलपत्र अर्पण केलं तसंच भस्मसुद्धा लावायचं त्यांना. भगवान शंकरांची पंचोपचार पूजा झाल्यानंतर त्यांना आता तुळशीपत्र व्हायचं. हे तुळशीपत्र एकशे आठ वाहा, एक हजार एक वाहा, तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी तुम्ही ती अर्पण करू शकता. आणि तुळशीपत्र अर्पण करत असताना विष्णू सहस्र नामावली म्हणत म्हणत ही तुळशीपत्र अर्पण करायची किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत म्हणत भगवान शंकरांना ही तुळशीपत्र अर्पण करायची. हा एकच दिवस असतो की भगवान शंकरांना तुळशीपत्र ही अर्पण केली जातात. इतर वेळी आपण तुळशीपत्र अर्पण करत नाही किंवा आपण ती नैवेद्यावर सुद्धा ठेवत नाही. पण हा एकच दिवस असा असतो की भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचे असतात आणि भगवान श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचे असतात. अशा प्रकारे पंचोपचार पूजा करून खडी साखरेचा किंवा पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा, त्यांच्या आवडीची फुलं वाहून घ्यायची आणि आरती करायची. अशा प्रकारे ही पूजा रात्री बरोबर बारा वाजता करायची आहे. पण त्याच्या अगोदर तुम्ही अशा प्रकारे पाटावर किंवा चौरंगावर देवांची मांडामांड करून ही पूजा लवकरच दिवसभरात कधी पण करून घेऊ शकता. कारण काय होतं, अभिषेक करायला वेळ लागतो, म्हणून ही पूजा दिवसभरात कधी पण करून ठेवा आणि फक्त रात्री बारा वाजता एक पाच दहा मिनिटात मग ही पूजा करून घ्या. या दिवशी इतरही सेवा करायची, जसं की विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनाम स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसुक्त, पुरुषसूक्त, शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे शंकरांची एकशे आठ नावं, भगवान श्रीहरी विष्णूंची एकशे आठ नावं, त्याचबरोबर एक हजार एक नावंसुद्धा आहेत, ती पण तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जेवढी जेवढी जमेल किंवा जेवढी जेवढी करता येईल तेवढी तेवढी जास्त सेवा करावी. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद.